आजवर आपण अनेक प्रकारचे प्रदर्शन पाहिले असतील, पण नवी मुंबई मनसेने एक अनोखं प्रदर्शन <clears throat> इथे वाशीमध्ये बसवलेलं आहे. त्याचीच आज चर्चा संपूर्ण नवी मुंबईत आहे. खऱ्या मतदारांसाठी खोट्या मतदारांचं प्रदर्शन आपण पाहू शकता. माझ्या मागे अं, या ठिकाणी निवडणूक आयोगाने जी यादी हे केली, जाहीर केली, त्याच्यामध्ये अनेक त्रुटी होत्या. त्यापैकी महत्वाच्या वीस त्रुटी आहेत. यामध्ये दिले की निवडणूक आयोगाचा भोपळा मतदारसंघाचा घर क्रमांक शून्य. परत काही मतदार असे आहेत की त्यांच्यावरती पत्ता आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा. तर मनसेचं असं म्हणणं आहे की ज्यांची नावं आहेत त्यांना आता नवी मुंबई महानगरपालिकेत शोधायचं का? अनेक अशी आहेत की अनेक वेगवेगळ्या ना आडनावांचे मतदार आहेत, ते एकाच घरात राहत आहेत, त्याच्यासुद्धा एक, अ, या ठिकाणी प्रदर्शन मांडण्यात आलं आहे. त्यामध्ये महत्वाची धक्कादायक बाब अशी आली की एकाच मोबाईल नंबरवरती दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारांची नोंदणी करण्यात आली आहे. याच्यामध्ये आणखीन असं आहे की मुलाचे वडील आणि वडिलांचं नाव आणि मुलाचं नाव एकत्र आलेलं आहे. तसेच महानगरपालिका आयुक्त आहेत, त्यांच्या निवासस्थानावरती एकशे सत्तावीस मतदार मतदारांच्या नावाची नोंद आहे. पालिकेच्या वॉर्ड ऑफिसला घरपण देण्याचं काम निवडणूक आयोगाने केलेलं पण या ठिकाणी दाखवण्यात आले आहे. अनेक वर्षापूर्वी तोडलेल्या चाळी असतील किंवा तिथून स्थलांतरित झालेले जे मतदार असतील त्यांची नावं अद्यापही तिथे आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वात मोठी, एकाच घरामध्ये साठ मतदार राहतात अशी सुद्धा नोंद आहे. इथे नवी मुंबईत अनेक घरं अशी आहेत की जिथे दहा बाय दहाच्या रूम आहे, जिथे सहा लोक एका घरात व्यवस्थित राहू शकत नाही, तिथे साठ नावांची नोंद आहे. मयत झालेले जे मतदार आहेत त्यांच्या त्यांची नावं सुद्धा अद्याप मतदार यादीतून कमी केली नाहीयेत. अशा अनेक घटना मागील काही दिवसात मनसेने पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगाची पोलखोल केली होती. त्याचंच आज हे प्रदर्शन वाशी येथे मांडण्यात आलं आहे. त्याचं उद्घाटन राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
सन्माननीय राजसाहेबांनी मेळाव्यात सांगितलं होतं की खात्रीलायकरित्या महाराष्ट्राच्या मतदार यादीत, विविध मतदार यादीत शहाण्णव लाख असे बोगस आणि खोटे मतदार आहेत. आम्ही नवी मुंबई मनसेने गेल्या काही दिवसांपासून असे नवी मुंबईतल्या दोनही विधानसभेतल्या मतदार यादीत शोधायला सुरुवात केल्यानंतर अगदी चक्क राहण्याचा पत्ता, सुलभ शौचालय, एकशे सत्तावीस नावं आयुक्त निवासांच्या बंगल्यावरती, दोनशे पन्नास नावं पाम बीच रोड, घर क्रमांक नाही, इमारत नाही, प्लॉट नंबर नाही, सेक्टर नाही, अडीचशे मतदार. आज तशाच पद्धतीने वीस एक घोळांचं प्राथमिक अवस्थेत आम्ही हे प्रदर्शन लावले, ज्याच्यामध्ये दिसतंय नाव थॉमस आणि फोटो एका मुस्लिम व्यक्तीचा.
अख्खी चाळच्या चाळ गायब आहे. ते मतदार तिथे राहत नाही, मतदार राहतात कोपरीमध्ये आणि त्या मतदारांची नाव नोंदणी अजूनही तिथेच आहे. एकाचा पत्ता काय देवा भरोसे, गजानन महाराज मंदिर, जुईनगर रेल्वे स्टेशन, म्हणजे तलावाच्या समोर. कुठे शोधायची ही माणसं? एकच मोबाईल क्रमांक आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारांची नोंदणी एकाच मोबाईल नंबरवर कशी काय होते? आणि संबंधित व्यक्ती कधी तलाठी असतो, दोन दिवसांपूर्वी तो मोबाईल नंबर ज्या माजी नगरसेवक आहे त्यांच्या पतीच्या नावावरती होतो. याचा अर्थ हा सगळा घोळ सत्ताधारी, इथले स्थानिक लोकप्रतिनिधी, इथले माजी नगरसेवक यांच्या आशीर्वादाने निवडणूक अधिकारी यांच्या संगनमताने झालेला आहे का? त्यामुळे आज आम्ही हे प्रदर्शन नाही, हे निवडणूक आयोग आणि अधिकाऱ्यांची लक्तरं आम्ही प्रदर्शनाच्या माध्यमातून वेशीवर टांगलेली आहे. यानंतर तरी निवडणूक आयोगाला जाग येवो, ही सगळी ना जी नावं आहेत ती डिलीट हो अशी आमची इच्छा आणि मागणी आहे. जर नाही झालं, निवडणूक अधिकारी असतील, संबंधित बी एल ओ असतील, पुढच्या काही दिवसात संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा मनसे नवी मुंबईकडून आम्ही करणार.